सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोलेस्ट्रॉल कमी कसं करायचं, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी काय उपाय करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, उपयुक्त असा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोणत्याही औषधांशिवाय कोलेस्ट्रॉल कमी कसं करायचं हे पाहण्याआधी आपण कोलेस्ट्रॉल न म्हणजे नक्की काय हे आधी पाहूयात. कोलेस्ट्रॉल निर्माण कुठे होतं हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कोलेस्ट्रॉल निर्माण होतं लिव्हरमध्ये. लिव्हरमध्ये कोलेस्ट्रॉल निर्माण केलं जातं. आता कोलेस्ट्रॉल हा वाईट पदार्थ आहे का, किंवा कोलेस्ट्रॉलच्या नावाने खूप घाबरवलं जातं, मग कोलेस्ट्रॉल नक्की शरीरात नसायलाच पाहिजे का, तर असं नाहीये. कोलेस्ट्रॉल हा आपल्या शरीरासाठी एक उपयुक्त घटक आहे. आपल्या शरीरातील सेल वॉल्सची फ्लेक्झिबिलिटी, इलॅस्टिसिटी वाढण्यासाठी कोलेस्ट्रॉल हा उपयुक्त घटक आहे. तसंच वेगवेगळे हॉर्मोन्स निर्माण करण्यासाठी, मेटाबॉलिझमसाठी जे वेगवेगळे हार्मोन्स लागतात त्या हार्मोन्सच्या निर्मितीमध्ये देखील कोलेस्ट्रॉल मदत करत असतं. त्यामुळे कोलेस्ट्रॉल हा उपयोगी घटक आहे, परंतु त्याचं प्रमाण जेव्हा प्रमाणापेक्षा अधिक वाढतं किंवा ठराविक मर्यादेपेक्षा अधिक प्रमाणात कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये निर्माण होतं तेव्हा ते धोकादायक मानलं जातं आणि कोलेस्ट्रॉलचं हे वाढलेलं प्रमाण तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी घातक आहे. त्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवणं हे अगदी आवश्यक आहे. तर कोलेस्ट्रॉलची निर्मिती लिव्हरमध्ये होते हे आपल्याला कळलं. तर कोलेस्ट्रॉल चे दोन भाग असतात. ज्यावेळी तुम्ही कोलेस्ट्रॉल किंवा लिपिड प्रोफाईलचा तुमचा रिपोर्ट बघाल त्यामध्ये तुम्हाला H D L, L D L, V L D L असे तीन प्रकार दिसतील. आता हे एच डी एल म्हणजे काय, तर एच डी एल म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स, V L D L म्हणजे काय, व्हेरी लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स, आणि एल डी एल म्हणजे काय, तर लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स. आता या लिपोप्रोटीन्सचं काम काय आहे, तर हे लिपोप्रोटीन्स कॅरियर म्हणून काम करतात. कोलेस्ट्रॉल ज्यावेळी लिव्हरमध्ये तयार होतं ते पूर्ण शरीरात सर्क्युलेट करण्याचं, पूर्ण शरीराला पोहोचवण्याचं काम हे लिपोप्रोटीन्स करत असतात. ज्यावेळी कोलेस्ट्रॉल लिव्हरमध्ये बनून बाहेर येतं त्यावेळी ते पहिल्यांदा व्हेरी लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स जे आहेत, व्हीएलडीएल जे आहेत त्यांच्याकडे जातं आणि मग हे व्हीएलडीएल संपूर्ण शरीरामध्ये ह्या कोलेस्ट्रॉलला सर्क्युलेट करतात आणि त्याचं रूपांतर लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स म्हणजे एलडीएल मध्ये होतं आणि पूर्ण शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल <coughs> फिरल्यानंतर जे एक्स्ट्राचं राहिलेलं कोलेस्ट्रॉल आहे ते कोलेस्ट्रॉल एचडीएल मार्फत म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स मार्फत पुन्हा लिव्हरकडे नेलं जातं. त्यामुळे एच डी एलचा रोल याच्यामध्ये फार महत्वाचा आहे. हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स हे जास्त असणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, कारण हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स म्हणजेच एच डी एल आपल्या शरीरातलं नको असलेलं अधिकचं कोलेस्ट्रॉल पुन्हा लिव्हरकडे नेण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉल हे तुमच्या शरीरासाठी घातक आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर एच डी एल हे तुमच्या शरीरासाठी अतिशय आवश्यक असलेलं लिपोप्रोटीन आहे. हा आवश्यक असलेला कोलेस्ट्रॉल मधला घटक आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आता तुम्हाला कोलेस्ट्रॉल कुठे निर्माण होतं, कोलेस्ट्रॉलचं काम काय हे तर कळलं, परंतु आता कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी म्हणजे एका ठराविक लिमिटच्या पेक्षा जास्त जर कोलेस्ट्रॉल वाढलं असेल तर काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं म्हणजे तुमचं फिजिकल एक्सरसाइज ही रेग्युलर केल्याने तुमचं कोलेस्ट्रॉल कमी होण्यामध्ये मदत होते. आपल्या शरीराची नियमित हालचाल केल्याने, नियमित व्यायाम केल्याने, घाम येईपर्यंत व्यायाम केल्याने तुमचं कोलेस्ट्रॉल, तुमची हार्ट हेल्थ चांगली राहण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे शारीरिक व्यायाम हा कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फार महत्वाचा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे तेलकट तुपकट खाणं तुम्हाला कमी करायचं आहे. आता फॅट्सचे दोन प्रकार असतात, सॅच्युरेटेड फॅट्स आणि अनसॅच्युरेटेड फॅट्स. सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे काय, तर सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे असे फॅट्स की जे स्थायू स्वरूपात असतात, जे सॉलिड्स असतात, परंतु ते आपल्या शरीरासाठी घातक असतात, ते म्हणजे सॅच्युरेटेड फॅट्स. आणि अनसॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे जे लिक्विड म्हणजे द्रव अवस्थेत असतात. जसं की आपण वेगवेगळी तेल वापरतो, ते वेगवेगळी तेल याचा समावेश आपण अनसॅच्युरेटेड फॅट्स मध्ये करतो. तर सॅच्युरेटेड फॅट्स हे आपल्या शरीरासाठी घातक असतात. पाम ऑइल हा सॅच्युरेटेड फॅट्सचा एक प्रकार आहे. हायड्रोजिनेशन या प्रक्रियेमार्फत ज्यावेळी तेलापासून, व्हेजिटेबल ऑइल पासून पाम तेल बनवलं जातं, जे स्थायू अवस्थेत असतं, ते सॅच्युरेटेड फॅट्सचाच एक प्रकार आहे आणि कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी पाम तेल कारणीभूत ठरत असतं. या पाम तेलचा वापर बेकरीमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, केक्स बनवले जातात त्यामध्ये देखील केलेला असतो. या पाम तेलचा वापर तुम्हाला मेयोनीज मध्ये देखील केलेला दिसतो. वेगवेगळ्या प्रकारचे सॉस बनवण्यासाठी याच पाम तेलाचा वापर केलेला असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट्स जे असतात त्याच्यामध्ये देखील पाम ऑइलचा वापर केलेला असतो. तुम्ही ज्यावेळी एखादा पदार्थ विकत घ्याल त्यावेळी त्याचे कंटेंट्स वाचायला कधीच विसरू नका आणि त्यामध्ये पाम ऑइल किंवा व्हेजिटेबल ऑइलचा जर उल्लेख केलेला असेल तर तो पदार्थ तुमच्या शरीरासाठी घातक आहे हे तुम्ही समजून घ्या.
एकाच तेलात वारंवार एखादा पदार्थ तळला जात असेल तर ते तेल देखील सॅच्युरेटेड फॅट्समध्ये येतं आणि ते तेल देखील आपल्याला कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी कारणीभूत ठरत असतं. त्यामुळे तेलकट पदार्थांचा समावेश जेवढा कमी करता येईल तेवढं कमी करा. त्याऐवजी तुम्ही ऑइल ऑलिव्ह ऑइल किंवा ॲव्होकॅडो याचा समावेश आपल्या आहारात करा. आल्मंड्स म्हणजे बदामाचा समावेश तुमच्या आहारात करा आणि खाण्यासाठी मोहरीचं तेल तुम्ही वापरू शकता. खोबरेल तेल, खोबऱ्याचं तेल, कोकोनट ऑइल हे देखील कुकिंगसाठी उत्तम मानलं जातं. मोहरीचं तेल हे देखील कुकिंगसाठी उत्तम मानलं जातं. तिळाचं तेल हे देखील तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरू शकता. अशा प्रकारे जे तेल हेल्दी आहेत असे तेल कुकिंगसाठी वापरा. त्यातून देखील तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होण्यामध्ये मदत होणार आहे आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी झालं की आपोआपच तुमच्या हृदयाची हेल्थ, तुमचं हार्ट हेल्थ चांगलं राहण्यासाठी मदत होणार आहे. तर तुम्ही काय खाता याकडे लक्ष देणं हे देखील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी महत्वाचं आहे. त्यानंतर स्ट्रेस हा देखील महत्वाचा फॅक्टर आहे. स्ट्रेस कमी करणं हे देखील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी महत्वाचं आहे. तुमचा स्ट्रेस जेवढा जास्त असेल तेवढं तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण, ट्रायग्लिसराइड्सचं प्रमाण अधिक असेल. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करा. मेडिटेशनने भरपूर प्रमाणात फायदा होतो. योगा मेडिटेशनमुळे स्ट्रेस कमी होण्यास मदत होते आणि स्ट्रेस कमी झाला की आपोआपच आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे योगा मेडिटेशनचा तुमच्या डेली लाईफमध्ये, डेली लाईफस्टाईलमध्ये समावेश करा. यातून तुमचं कोलेस्ट्रॉल कमी होणार आहे. सोल्युबल फायबर्स तुम्हाला जेवढे अधिक प्रमाणात घेता येईल तेवढ्या प्रमाणात सोल्युबल फायबर्सचा आपल्या आहारामध्ये समावेश ठेवा. फळं, भाजीपाला याच्यामध्ये सोल्युबल फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. इसबगोल हा देखील एक स्वस्त पर्याय आहे सोल्युबल फायबर्ससाठी. इसबगोलमध्ये देखील फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात आणि यातून फायबर्सचा समावेश जर तुम्ही आहारात ठेवला तर नको असलेले घटक शरीराबाहेर पडण्यास, विषारी पदार्थ शरीराबाहेर पडण्यास मदत होत असते आणि त्यातून देखील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होत असतं. तर अशा रीतीने कोलेस्ट्रॉल म्हणजे काय आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुमच्या जवळच्या व्यक्तींबरोबर व्हिडिओला नक्की शेअर करा. ज्यांना या व्हिडिओची गरज आहे, ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्यांच्यासोबत आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशीच आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. असे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.